टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून आदिवासी समाज वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहत होता या गावांमध्ये शाळा होती मात्र वनविभागाने हे अतिक्रमण काढल्याने शाळा देखील निष्कासित करण्यात आली आहे मात्र अजूनही आदिवासी बांधव त्याच ठिकाणी वास्तव्यास असल्याने गावातील तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे माळेगाव मध्ये पुन्हा जिल्हा परिषदेची शाळा सुरू करण्यात यावी या मागणीसाठी पालक आणि विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठत शिक्षणाधिकाऱ्यांशी चर्चा केली यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं तर काही दिवसात शाळा पुन्हा सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे काही दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील मौजे माळेगाव येथील वन विभागाने जी शाळा निष्कासित केलेली होती तिथलच्या आदिवासींना बेघर केलेलं होतं कालांतराने त्या ठिकाणी ते आदिवासी पुन्हा तिथे जाऊन बसले आज रोजी तिथे शंभर ते दीडशे लोकांची वस्ती पुन्हा झालेली आहे परंतु त्याच टायमामध्ये जे शिक्षण विभागाने तिथलची शाळा निष्कासित केलेली होती आज तिथलच्या ती जवळपास तीस ते पस्तीस मुलं मुली तिथं शिक्षण घेत होतो ते आज ते नाल्या वड्याने इकडे तिकडे फिरून राहिले आणि ते शिक्षणापासून वंचित राहू राहिले या बाबत आम्ही यापूर्वी देखील डी ओ असतील जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा शिक्षण विभाग जिल्हा परिषद असेल यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अशी ठोस कारवाई होत नसल्याने आज मुलामुलींचे आदिवासींचे ते सर्व जे सर्व माळेगावमधले मुलं मुली या ठिकाणी त्यांच्या आईवडिलांसोबत इथं आले होते आज आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो त्यांच्यासोबत संवाद साधला चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एक एकतर आम्ही तुम्हाला वाहन भत्ता देतो मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ देणार नाही आणि दुसरं असं की आम्ही डी आणि जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देतो कि शाला फुरु करने की त्या गावामध्ये शाळा पूर्ववत सुरू करण्याची तुम्ही देखील परवानगी द्यावी याबाबत आम्ही आज या ठिकाणी आलो आणि सखोल असे तिच्या त्यांच्यासोबत चर्चा आमची झाली माळेगाव येथून वस्ती शाळा होती ती पारठवाल्याने उद्ध्वस्त केली गाव उद्ध्वस्त केलं आणि आमचे लेकरं जे आहेत ते वन वन राहिलेत सध्याच्या घडीला आता तिथं म्हणजे शाळाचा पर्याय तिथून शाळा दोन गावामध्ये आहेत पण त्या दीड किलोमीटरच्या अंतरावर आहेत तिथं मधात नाले आहेत पूर येतो आणि त्या नाल्यातून पार होण्याकरता लेकरायला म्हणजे तकलीफ एखादं वाहिलं तर पंचायत होईल याच्याकरता शासनाने जे आमचे माळेगावमध्ये शाळा होती तीच परत आम्हाला मिळून द्याव आणि ती पुन्हा परवानगी आमची विनंती आहे आम्ही माळेगावचे रहिवासी तीस वर्षापासून आम्ही तिथे राहत होतो पण हे फॉरेस्टी खाते ना आमचे आता आमचं गाव उद्ध्वस्त झालं तर आमचं गाव मोडलं आमच्या आमची शाळा मोडी लेकरायची तर आमचे लेकरं आता घरी बसेले शाळेत जाऊन नाही राहिले आणि दुसऱ्या शाळेत जायचं म्हणलं दुसरीकडं मोव इकडं तिकडं म्हणलं तर ते लांबे रस्त्यानं वाहनं येतेच जाते बारीक लेकरं पूर येतो जाय यायची भानगड होती म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आमच्या माळे गावातच आमची शाळा द्याव आमच्या तिथं अंगणवाडी होती एक ते चार वर्ग होता पहिले तीस वर तीस वर्षापासून आम्ही तिथे राहत होतो आता आमची मागणी की आमच्या गावात आमच्या लेकरं बाळ इकडे तिकडे फिरू राहिले तर आम्हाला शाळा द्याव बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टाकायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य